मुरमुऱ्याचे लाडू अगदी कढईतलं मिश्रण संपोस्तर अगदी शेवटचा लाडू व्यवस्थितपणे कसा वळला जातो आणि काय प्रमाण घ्यायचं गूळ आणि मुरमुऱ्याचं कशा प्रकारे बनवायचे याची डिटेल माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण मुलांना चॉकलेट्स बिस्किट्स देतो जे की इतके हेल्दी नसतात, परंतु हे गूळ आणि मुरमुऱ्याचे लाडू खूप हेल्दी असतात. तर हे असे खमंग खुसखुशीत तुम्ही इथे आवाज ऐकू शकतात. बघा इतका व्यवस्थित याचा खणखण आवाज येत आहे. हे हेल्दी लाडू घरच्या घरी आणि किती वेळ, अगदी दहा मिनिटामध्ये तुम्ही हे लाडू बनवू शकतात. खूप झटपट होतात, अजिबात वेळ लागत नाही आणि खूप महागही पडत नाही आणि हेल्दी आहे. तर बघा आवाज बघा, ऐका आणि चला बनवूया. तर सगळ्यात आधी कढई तापायला ठेवली, गॅसची फ्लेम लो ठेवली सगळ्यात कमीवरती आणि थोडंसं तूप टाकून घेतलं कढईमध्ये आणि हा बारीक चिरलेला गूळ इथे घालत आहे. सांगते सांगते प्रमाण पण सांगते मी. आधी आपण पहिले हे गूळ वितळून घेऊया. गूळ पाणी नाही टाकायचं, काहीच नाही, बस तुपामध्ये हा गूळ वितळवायचा, गॅस लोवर ठेवायचा आणि आपण एक चिल्ड पाणी, अगदी फ्रीजचं थंड पाणी इथे ठेवून घेतलं आहे. आणि गूळ वितळला, पातळ झाला की त्याचा कलर चेंज व्हायला लागतो क आणि एक सुगंध सुटतो. तर जेव्हा कलर चेंज व्हायला लागतो तेव्हा एकदा आपण याला चेक करून घेऊया. दोन तीन वेळा पण चेक करावं लागू शकतं. मी तुम्हाला दाखवत आहे इथे. तर हे अगदी नरम आहे, तर असं आपल्याला नाही पाहिजे. आपल्याला पाण्यात टाकल्यानंतर तो गूळ असा कटकन तुटला पाहिजे, असा कडकन आवाज येऊन तुटला पाहिजे, तेव्हा समजायचं की आपला पाक झाला आहे. तर काही सेकंद अजून शिजू दिल्यानंतर मी पुन्हा काही ड्रॉप्स पाकाचे पाण्यामध्ये, थंड पाण्यात टाकायचं. एक काही सेकंद थांबायचं थोडंसं. बघा असा नरम नाही पाहिजे, नरम असला तर मग त्याचे लाडू असे खणखणीत होणार नाही. तर त्याच्यामुळे पुन्हा काही सेकंद गूळचा पाक मी ते शिजवून घेते आहे आणि आपण पुन्हा एकदा चेक करू. तसं सुगंधावरूनच मला समजतं की पाक झाला आहे म्हणून, पण मी तुमच्यासाठी म्हणून इथे दाखवत आहे की पाक चेक कसा करायचा, कारण लाडूचा खेळ पूर्णपणे ह्या पाकावरती आहे. पाक परफेक्ट झाला तर लाडू परफेक्ट होणार. तर आता बघा काही सेकंद पाण्यामध्ये हे ड्रॉप्स ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की असं कटकन तुटत आहे. असं कटकन हा पाक तुटला पाहिजे, तर तेव्हा आपण समजायचं की आपला पाक रेडी झाला आहे. तर चला आता घाई करा, पटकन पाणी साईडला करा आणि आधीच मी इथे मुरमुरे साफ करून ठेवलेले आहे ते पटकन याच्यात टाकायचे आणि गॅस आता पटकन आपल्याला बंद करायचा आणि याला मिक्स करायचं. सांगते सांगते आधी मला पहिले हे मिक्स करू द्या, मी मी प्रमाण सांगते तुम्हाला, कारण इथे आपल्याला खूप घाई करायची आहे. हे पटपट मिक्स जर नाही केलं तर मग हे कडक होऊन जाणार कढईमध्येच, त्याच्यामुळे हे आपल्याला पटकन इथे मिक्स करायचं, घाई करायची इथे थोडीशी. आणि काही सेकंद अगदी थांबायचं, अर्धा मिनिट तुम्ही थांबायचं इथे, नाहीतर मग हे खूप हाताला गरम लागेल. आणि पटापट वरती जे मुरमुरे आहेत जे थंड होत चालले आहेत ते पटापट उचलायचे आणि त्याचे गोळे तयार करायला सुरुवात करायची. आणि हे गरम गरमच करायचं आणि हे हलक्या हाताने दाबायचे गोळेत, जेणेकरून खूप चटका नाही बसला पाहिजे. गुळाचा चटका खूप जोरदार बसतो, त्याच्यामुळे इथे खूप केअरफुली करायचं आहे.
पण हे गरम असतानाच आपल्याला करावं लागतं, नाही तर हे असं कढईमध्येच कडक होऊन जाणार. त्याच्यामुळे फटाफट इथे आपल्याला गोळे तयार करायचे, खूप काही शेप नाही देत बसायचं त्याला बाकीच्या लाडूसारखा. त्याच्यामुळे आपण इथे घाई करायची थोडीशी. आणि जे वरती वरती जे मुरमुरे आहेत बघा, मला आता खूप जोरात चटका बसला गुळाचा, पण पटकन सोडून दिला तर काही होत नाही त्यांनी. तर पटापट हे मी गोळे याचे उचलून पटापट लाडू बनवत आहेत. आणि इथे जर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवलं थोडंसं तर लाल होतील, पण ते थोडे गोड लागतात. आम्हाला कसं थोडा फिक्का आवडतं, त्याच्यामुळे इथे मी घेतला आहे दोनशे ग्रॅम गूळ. सुरीनी चिरून घेतलेला गूळ होता तो. दोनशे ग्रॅम इतका गूळ घ्यायचा आहे एवढ्या लाडवासाठी. आणि मुरमुरे घेतले होते मी शंभर ग्रॅम. तर माझ्याकडे वजन करण्याची मशीन आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस म वजन करून घेते आणि ती वजन करण्याची मशीन सगळ्यांनी घ्यावी असं मला वाटतं. खूप सोपं जातं सगळं काही करणं. तर दोनशे ग्रॅम गूळ आणि शंभर ग्रॅम मुरमुरे इथे मी घेतले आहे. पाक कसा करायचा ते तुम्हाला सांगितलं आहे. त्याच्यामुळे तृप्तीज फूडवरती जर तुम्ही आहात आता तर माझं हे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा आता मुरमुरे पूर्ण कढईतले संपत आलेले आहे मिश्रण आणि आपले शेवटचे लाडू व्यवस्थित बांधले गेलेले आहेत. आणि अशा प्रकारे हेल्दी फूड तुम्ही जर मुलांना घरी द्याल तर मुलं पण आवडीने खातात, चविष्टही लागतात, हेल्दी असतात.